सराफा बाजारात चांदीचे दर एकोणीस हजार रुपयांनी वाढले. सोनं त्रेचाळीस हजार रुपयांनी महागलं, पुन्हा नि उच्चांक गाठला. सोने आणि चांदीच्या दरात गुरुवारी मोठी घसरण पाहायला मिळाली. मात्र दुसऱ्या दिवशीच आज सोने आणि चांदीचे दर पुन्हा वाढलेले आहेत. मल्टी कमोडिटी एक्सचेंजवर सोने आणि चांदीच्या दरानं उच्चांक गाठलाय. गुरुवारी चांदीचे दर वीस हजार रुपयांनी घसरले होते. सोन्याचे दर देखील चार हजार रुपयांनी कमी झाले. सराफा बाजारात चांदीचे दर एकोणीस हजार दोनशे एकोणपन्नास रुपयांनी वाढले, तर सोन्याचे दर चार हजार तीनशे रुपयांनी वाढले आहेत. मल्टी कमोडिटी एक्सचेंजवर पाच मार्चला संपणाऱ्या वायद्याचे चांदीच्या दरात तेरा हजार रुपयांची वाढ झाली आणि दर तीन लाख एकोणचाळीस हजार नऊशे सत्तावीस रुपये किलोवर पोहोचले. त्यानंतर दुपारी साडेबारा वाजता चांदीचे दर सात हजार रुपयांच्या तेजीसह तीन लाख चौतीस हजार पाचशे पाच रुपयांवर पोहोचले आहेत. मल्टी कमोडिटी एक्सचेंजवर सोन्याचे पाच फेब्रुवारीच्या वायद्याचे दर देखील एक लाख एकोणसाठ हजार दोनशे सव्वीस रुपयांवर पोहोचलेले आहेत. सुरुवातीला सोन्याचे दर तीन हजार रुपयांनी वाढले होते. दुपारी साडेबारा वाजण्यापर्यंत सोन्याचे दर हे तेराशे रुपयांच्या तेजीसह एक लाख सत्तावन्न हजार सातशे अठ्ठावीस रुपयांवर होते. सराफा बाजारात सोने आणि चांदीच्या दरात पुन्हा जोरदार तेजी पाहायला मिळाली. गुरुवारच्या तुलनेत सोन्याचे दर चार हजार तीनशे रुपयांनी वाढले आहेत, तर चांदी एकोणीस हजार दोनशे एकोणपन्नास रुपयांनी महागलेली आहे. जी एस टीसह चांदीचा दर तीन लाख अठ्ठावीस हजार पाचशे अठ्ठावीस रुपये किलो आहे, तर चोवीस कॅरेट सोन्याचा जी एस टीसह दर एक लाख साठ हजार नव्वद रुपये झाला आहे. Bureau report, S B N Marathi, Delhi.